हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही सर्वजण? अगदी मस्त आणि मजेतच असाल. तर काल रविवार होता आणि मी रविवारचं काही लाँग शूट करू शकले नाही व्हिडिओमध्ये. मग मी एक शॉर्टच व्हिडिओ टाकलेला. आजच्या दिवसाची सुरुवात ही स्वयंपाक वगैरे सगळं झाला, टिफिन वगैरे दिले आणि हे मी पाहिलं की येथे कमळाच्या बिया आहेत, या दोन्ही भरणीमध्ये टाकलेल्या, एक ग्लासची आहे आणि एक आहे ती फायबरची आहे. पहिलं ग्लासच्या भरणीमध्येच बिया टाकलेल्या, तर त्यामध्ये हे अशा एवढ्या झालेल्या. पण त्याला दररोजचं डेली म्हणजे डेली त्याचं पाणी बदलावं लागतं, बिया बाहेर काढाव्या लागतात आणि त्या स्वच्छ धुवून परत दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये त्या व्यवस्थित अशा ठेवून द्याव्या लागतात. आणि मग जेव्हा ह्या भरणीच्या वर त्याचे कोंब यायला लागले तर ही मोठी भरणी घेतलेली आणि ह्या मोठ्या भरणीमध्ये ते टाकून दिलेले. तर इथे पहा, मी ह्या दोन्हीही भरण्याही स्वच्छ धुवून स्वच्छ पाणीही करून ह्या आता आतमध्ये ठेवलेल्या आहेत. अगोदर ह्या उन्हाला होत्या बाहेर सकाळचं कोवळ्या उन्हामध्ये, पण आता ऊन कडक आहे त्यामुळे मी ते आतमध्ये ठेवलेले आहे. त्यांना ऊन जास्त जमत नाही ना कमळाच्या झाडांना, म्हणून. हे कमळाच्या बिया काही मीही लावलेल्या नाहीत, हे छंद आहे माझ्या मुलाचा. त्याला प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन करून बघायचे असते. पाठीमागे तर मासे आणले, फिश टँक देखील घेऊन आलेला, पण ते विकत मासे आणलेले, त्यांना खाद्य पण आपण तिथूनच विकत घ्यायला लागतं. पण ते चार मासे एक महिन्याच्या वर काही जगले नाहीत. एक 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 करून 8-8 दिवसाला असे ते मरून गेलेले. मग उगाच कशाला आपण त्यांचं पाप घ्यायचं, त्यामुळे मी काही परत ते मासे आणूच दिले नाहीत. आणि फिश टँक मात्र तसाच आहे. काय माहिती हॉस्पिटलमध्ये वगैरे किती छान छान
फिश पॉट टँक किती छान असतात.
फिश पॉट वगैरे त्यामध्ये मासे पाहिले की अगदी वाटतं की ते तसाच फिश पॉट घ्यावा आणि आपल्या घरामध्ये हॉलमध्ये ठेवावा. पण प्रत्यक्षात मात्र तसं नसतं. त्यांनाही कसं ते सांभाळतात काय माहीत नाही, का त्यांचं आयुष्यच तेवढं असतं काय हेही माहिती नाही. पण असो, ह्या आता कमळाच्या बिया तर लावलेल्या आहेत. त्याचं म्हणणं आहे की हे मोठ्या टबामध्ये टाकायचं, मग छानसं त्याला पानं वगैरे येतात, कमळ येतं. ह्या भरणीमध्ये खालून त्याला रूट्स येत नाहीत ना, तोपर्यंत ह्या भरणीमध्ये राहू द्यायचं आणि नंतर एका छानशा टबामध्ये ठेवायचं. पण तो म्हणतो की त्यामध्ये पण जर काही बॅक्टेरिया वगैरे होत असतील तर त्यासाठी पण गप्पी मासेच लागतात, मग मासे आणावेच लागतात. तर बघूया आता काय होतं ते. आणि हे बघा, माझ्याकडं जे काही हेअर माझ्या क्लिप वगैरे आहेत, क्लचर खराब झालेले किंवा मी ते आवडीनं म्हणून घेतलेले होते लोखंडाचे काही, तर त्यांचा कलर गेलेला आहे किंवा काही मला भीतीपोटी ते लोखंडाचे वगैरे लावावेसे वाटत ना, स्टीलचे वगैरे, कारण खाली पडलं वगैरे काही झालं तर मग ते डोक्यालाही मार लागायचा आणि उगाच डोकंही फुटायचं. त्यासाठी मला काही ते लावावंसंच वाटत नाही. मग मी त्याचा अशा प्रकारे इथे चिमटे म्हणूनच मी त्याचा उपयोग करून घेत असते. तर छान बसतात कपडे वगैरे पण. तर मग मी इथे बनवायला घेणार होते हे नूडल्स, कारण मुलं मला म्हणतच होते की नूडल्स बनव, नूडल्स बनव, कारण चिल्ड्रन्स डेला मी काही बनवलं नव्हतं. मग त्यासाठी मुलांना, माझ्या मुलाला क्लास आहे, ओढा क्लास, तर त्या क्लासमध्ये विचारू लागले की तुमच्या मदर्सने वगैरे काही स्पेशल तुमच्यासाठी केलं होतं का, मेनू किंवा काही गिफ्ट. तर काहीच नव्हतं मी केलं, मलाच कसं तरी वाटायला लागलं. म्हणून मी म्हटलं चला काय झालं, काल परवा झाला चिल्ड्रन्स डे, म्हणून आज आपण साजरा करूया. आपण तर दररोजच चिल्ड्रन्स डे साजरा करतो, काही ना काही मुलांना खायला देतो, पण म्हटलं चला त्यांच्या आवडीचंच आपण करून द्यावं. हा माझा फर्स्ट ट्राय होता, कारण मला खूप वेळेस माझा मुलगा म्हणलेला की मला नूडल्स करून दे, करून दे, पण मी कधी ट्रायच केलेले नव्हते. मग माझा हा फर्स्ट ट्राय होते, कसे होतात काय माहीत नाही मला. पहिल्यांदा मी नूडल्स घेतले, ते पाणी ठेवलं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून हे असे नूडल्स वगैरे इथं शिजवायला टाकले आहेत. पाणी काही कमी झालं का काय वाटत होतं मला, पण बट व्यवस्थित शिजलं ते, व्यवस्थित नाही, जरा बरंच जास्त शिजलं वाटतं ते. मग मी इथं चाळणी घेतली स्टीलची आणि त्या चाळणीमध्ये ते नूडल्स वगैरे काढून घेतले. आणि मी इथं हे असं बघितलं की ते शिजलेत का नाही, तर छान मस्त शिजले होते. मग मी ते काढून घेतले आणि त्याची वाफ खूप खूपच पोळत होती. मग त्याला थोडंसं थंड होऊ दिलं. कसं मुलांना असं काही वेगवेगळं असलं ना त्यांना खूप असं आवडतं काहीतरी वेगळं ट्राय करायला. माझ्या मुलाला तर खूप आवडतं, मुलीचं काही नाही, तिच्या मनावरचं असतं. जर छान असेल, आवडीचं एकदमच तिला आवडलं असेल तर खाते, नाहीतर ती खातही नाही. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तिची तब्येत खूप खराब आहे एकतर. आता मी इथे गरम नूडल्स जर आपण तसेच ठेवले तर ते जास्तच बॉईल होतात, त्यामुळे मी इथं थंड पाणी घेतलं आहे आणि थंड पाणी त्याच्यावरून छान असे शिंपडले आहे, म्हणजे ते धुतल्यासारखंच केलेलं आहे, जेणे की जे त्याची वाफही निघून जाईल आणि सगळं. आणि इथं मी प्रथमच ट्राय केलेली आहे पहिल्यांदाच, पण काय माहिती जास्त झालेत का काय काय माहिती नाही. आता मी हे थोडंसं तेल लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, कारण बॉईल करून ठेवले तर ते थोड्या वेळानं हे करता येतात असं मी यूट्यूबवरचं ऐकलेलं होतं. म्हणून मग त्याला थोडंसं तेल लावलं, जेणेकरून ते त्याचं एकदमच सगळं चिकटून वगैरे ते बसणार नाहीत. आणि मग ते आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे त्याला. आणि माझा मुलगा येतो 3 वाजता शाळेतून, तर त्यावेळेस मी त्याला ते करून देणार आहे.
आता बघा, इथे शूट करताना हे तर घड्याळी 2 वाजले होते, पण ते उलटे झालेत. बहुतेक शूट करताना मी ते उलटा कॅमेरा धरला होता का काय काय माहीत नाही. मी तुम्हाला मगाशी म्हणलंच की त्याला प्रत्येक गोष्ट नवीन करायला आवडते. त्याचं शाळेतून आलं, बॅग ठेवली, ड्रेस युनिफॉर्म काढला नाही तोपर्यंतच त्याचं सुरू होतं की मला मासे आणायचे आहेत, माझा मित्र म्हटला आहे. तर मग तो 3 वाजता घरी येतो. मग आता काढले नूडल्स करण्यासाठी फ्रीजमधून नूडल्स काढले. कढई गॅस हा मोठाच ठेवायचा, कारण ते चायनीज पदार्थ असतात वगैरे, ते मोठ्याच फ्लेमवरती करतात ते लोक, त्यामुळे क्रंचीपणा येतो. पास्ता म्हणा, त्यानंतर पोटॅटोचे फिंगर स्टिक्स म्हणा, तर अशा प्रकारचे जे काही पदार्थ असतात मंचुरियन, हे हाय फ्लेमवरतीच केले जातात, त्याचा क्रंचीपणा हा छान येतो. हे मी अगोदर केलेले आहेत, बट हे नूडल्स मी काही ट्राय केलेले नव्हते, कारण मुलं जेव्हा म्हणतील नूडल्स नाव काढतील त्यावेळेस मी त्यांना मॅगी कधीतरी करून द्यायची, आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा 15 दिवसातून एखाद्या वेळेस. तर इथं छान असा मी लसूण घेतला होता, लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि त्या छोटे छोटे त्याचे पीस करून ते मोठ्या फ्लेमवरती मी इथे तळून घेतल्यानंतर कांदा टाकला, शिमला मिरची टाकली आणि ते पण थोडा वेळ मोठ्या फ्लेमवरतीच मी त्यांना शिजवून घेतलं, परतून घेतलं होतं. त्यानंतर होतं ते माझ्याकडं जे काही व्हेजिटेबल्स होत्या तेवढ्याच मी ॲड केलेल्या, गाजर वगैरे काही माझ्याकडं नव्हतं. पत्ता कोबी आणि कांद्याची पात, कोथिंबीर हेच होतं फक्त माझ्याकडं. मग त्यांनाच मी असं छानसं टाकून परतून वगैरे घेतलं. कसं मुलांना काहीतरी स्पेशल दिलं का त्यांना छान वाटतं. आणि मग इथं मी थोडेसे सॉस, त्यानंतर मसाला वगैरे इथे मी टाकून घेतले आणि छान असं परतून घेतलं. तोपर्यंत त्याची घाई गडबड होती की मला मासे आणू दे, मासे आणू दे. आणि त्यालाच मी काय केलं, इथे कॅमेरा धरायला लावला होता. मग त्याने धरला, पण तो व्यवस्थित असं काही त्याच्याशी धरणं चाललं नाही, कारण तो बोलायला सारखा सुरूच होता. माझा मुलगा हा खूप बडबड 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 करत राहतो सतत सारखं, आणि खूप चंचल देखील आहे. तो एका जागेवर तर स्थिर असा कधीच बसू शकत नाही. एव्हाना की तो अभ्याससुद्धा करायला ना एक अर्धा एक तासाच्या तर वर हार्डली जास्त तो बसतच नाही. फुलपाखरं कशी ह्या फुलावर त्या फुलावर बसून मध गोळा करत असतात, अगदी तसंच म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि मी इथं आता एक हे सोया सॉस होता माझ्याकडे, मग ते पण मी ह्याच्यामध्ये थोडासा ॲड केला आणि पांढरं दिसायला लागलं म्हणून मग त्यावर थोडा मसालाही ॲड केला. आणि हा बघा माझा पसारा किती झाला होता, खाली पण सांडत होतं. काय माहिती त्या हॉटेल्समध्ये वगैरे कसे काय पकडतात काय नाही. आणि ह्याचे जास्तच जरा तुकडे झाले होते, मी पण जरा लहानच केलं होतं, म्हटलं लेकरांना काही खाता यायचं नाही, ते उगाच गिळून टाकायचे वडून असं मस्त सू करून. त्यामुळे मग मी इथं आता मुलाला दिलेलं आहे खायला आणि त्याला म्हटलं की तू टेस्ट सांग मला. तर त्याला ते एवढं गरम लागलं, पोळलं का काय काय माहीत नाही, तर त्याने इथं हे सांडून टाकलेलं. मग त्याला मी तू म्हटलं की तू खाली बस निवांत, आणि निवांत बसून इथं मला सांगते कसं झालेलं आहे. त्याने मस्त एन्जॉय केला TV बघत बघत इथे मस्त नूडल्स खाल्ले. त्याचे नूडल्स खाणं होतात का नाही तोपर्यंत <clears throat> माझ्या मुलीला खायचा होता ऊस आणि तिला म्हटलं ऊस खा, तर ती म्हणे की तू सोलून दिलास तरच मी खाणार आहे. म्हणून मग मी काय केलं, इथं ऊस घेतली आणि विळी घेऊन त्याचे मग तिला लहान लहान पीस करून दिले आणि ते तिला खायला सांगितले. आपल्या नाही का आपल्या आठवणी बघा, आपण आठवलं ना तर आपण किती छान असं शेतात वगैरे गेले की मस्त ऊस वगैरे अर्धा अर्धा घेऊन मोठ्या मोठ्या कांड्यांचा घेऊन खात होतो. पण आता तसं नाही, ह्यांचे दात फक्त चॉकलेट खायला तेवढे राहिलेले आहेत. ह्यांना ऊस वगैरे काही खायचा माहितीच नाही, त्यांना डायरेक्ट माहिती आहे तो रस खायचा. आणि हे त्यांनी काल सुट्टीच्या दिवशी हे इथं असा एक डॅम बनवलेला होता आणि त्यामध्ये एक चाटू टाकला होता. तर ते कसं म्हणतात की आम्ही याच्यामध्ये मासा टाकला आहे आणि हे आमच्या शेजारचीच आहे. आणि मग ह्या दोघींनी मस्त असं मी ते सोलून दिलेला ऊस त्यांनी खाल्ला, मस्त एन्जॉय केला. आणि ते मला मी म्हटलं दाखवू कसा खाते ऊस, तर असा म्हणते मी खाते. तर असा होता आजचा व्हिडिओ.